त्या सरपंचाची ग्रामस्थांना असभ्य वर्तणूक. पालोती गावातील प्रकार. अश्लील शब्दात शिवीगाळ केल्याचा शेतकऱ्याचा आरोप. शेतकऱ्यांनी स्वखर्चाने केला नाला सफाई. पालकमंत्री साहेबांनी दिला होता नाला सफाईचा आदेश, मात्र आदेशाला सरपंचांनी दिला डच्चू.
मी सरपंचाकडे एक दोन वेळा गेलो स्वतः आणि मला शिवागारी केली की माझी नाली करून दे बा, अशाबद्दल गेलतो. तर तो मला शिवागारी करायला लागला. मग आपण म्हटलं, मग इकडून आपण मंत्र्यांना आदेश दिले होते करून द्या बा म्हणून यायची नाली, तर त्यांनी केली नाही. मंत्री असे लय पाहिले बा आपण, असं म्हणत होतं आपल्याला. म्हणून म्हणलं आपण स्वतः पैशानं आपण स्वतः नालीचे काम केले. आपण आपल्या संविधानात अधिकार दिले, ग्रामवासी आहे म्हणून आपण ते काम केले, मी स्वतः खर्च केला असा.
स्थानिक वर्धा शहरालगत असलेल्या पालोती ग्रामपंचायत येथील पालकमंत्री यांच्या दौऱ्यादरम्यान गाववस्ती अभियानांतर्गत शेतालगत असलेल्या नाल्याची सफाई करून देण्यात यावी या मागणीची अंमलबजावणी करण्याकरिता तातडीने नाला सफाई करून देण्याचे आदेश माननीय पालकमंत्र्यांनी पालोतीच्या सरपंचांना दिले होते. परंतु या आदेशाची पूर्तता न करता पालोतीच्या सरपंचांनी चक्क नालासफाईच्या कामाकरिता येथील शेतकऱ्यांना अश्लील शब्दात शिवीगाळ केल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांमार्फत करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने त्या नाल्याची सफाई करून घेतल्याचे सांगितले आहे. सरपंच हा गावचा लोकप्रतिनिधी असताना अशा प्रकारची वागणूक ग्रामस्थांना देतात ही एक गंभीर बाब असून त्यावर लगाम आवडणे आता गरजेचे झाले आहे. सरपंच यांची मगरुरी वाढण्यामागे नेमके कारण काय? पालकमंत्र्यांच्या आदेशाला सरपंचांनी डच्चू दिला का? असे अनेक प्रश्न पालोती ग्रामस्थांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.